जपानचं एक प्रतिष्ठित प्रतीक म्हणजे फुजी पर्वत. दरवर्षी लाखो गिर्यारोहक याच्याकडे ओढले जातात. का? तर ढगांच्या समुद्रावर उगवणारा तो अद्भुत सूर्योदय पाहण्यासाठी. पण या सुंदर प्रतिमेच्या मागे एक प्रचंड खडतर आव्हान लपलेलं आहे. जपानमध्ये एक खूप प्रसिद्ध म्हण आहे, शहाणा माणूस एकदाच फुजी पर्वत चढतो, फक्त मूर्खच तो दोनदा चढतो. ही म्हण बरंच काही सांगून जाते आणि आज आपण या म्हणीमागचं सत्य काय आहे तेच शोधणार आहोत. फुजी चढण्याचा अनुभव म्हणजे स्वप्न आणि वास्तव यांचा एक विचित्र मिलाप आहे. म्हणजे बघा, एका बाजूला आहे एक पवित्र यात्रा, सोनेरी सूर्योदय आणि ढगांचा तो अथांग समुद्र, तर दुसऱ्या बाजूला आहे एक जीवघेणा उतार, उंचीमुळे होणारा त्रास आणि हो, शौचालयासाठी शंभर येनची नाणी देण्याची गरज. चला तर मग या पर्वताच्या या कठोर परीक्षेबद्दल जरा खोलात जाऊन जाणून घेऊया, विशेषतः त्या गोष्टींबद्दल ज्या तुम्हाला सहसा इंटरनेटवरच्या ब्लॉग्समध्ये वाचायला मिळणार नाहीत. ॲनेट नावाच्या एका गिर्यारोहकाचा अनुभव ऐका. तिला वाटलं, अरे इतके सगळे लोक हे करतायत म्हणजे ते फार काही कठीण नसेल, बरोबर? पण तीच सांगते की मी तुम्हाला सांगते, हे अजिबात सोपं नाहीये. आणि खरं सांगायचं तर फुजी पर्वताला कमी लेखण्याची चूक खूप जण करतात. इथलं आव्हान एका गोष्टीचं नाहीये, अनेक गोष्टी एकत्र येतात. शिखराच्या जवळ तर चक्क खडक चढून जावे लागतात. पायथ्यापासून शिखरापर्यंत तापमानात तब्बल पंचवीस डिग्री सेल्सिअसचा फरक असतो. कित्येक तास तुम्हाला फक्त आणि फक्त तीव्र चढण चढावी लागते आणि ज्वालामुखीच्या खडीवरून खाली उतरणं ते तर अक्षरशः क्रूर आहे. उंचीमुळे होणारा त्रास किंवा ज्याला आपण अल्टिट्यूड सिकनेस म्हणतो, तो तर कोणालाही होऊ शकतो, तुमची फिटनेस लेव्हल कितीही चांगली असली तरी. साधारणपणे तीस टक्के गिर्यारोहकांना याचा अनुभव येतोच. म्हणजे विचार करा, अनेक तंदुरुस्त तरुण गिर्यारोहकही यामुळे शिखर सर करू शकत नाहीत. आणि गंमत म्हणजे लोकांना वाटतं की चढाई सर्वात कठीण आहे, पण अनेकांच्या मते खरी परीक्षा तर उतरताना असते. तासनतास निसरड्या भुसभुशीत ज्वालामुखीच्या खडीवरून उतरताना गुडघ्यांवर इतका ताण येतो की तो अनुभव अनेकांसाठी अत्यंत वेदनादायी ठरतो. बरं, इतकी आव्हानं आहेत, मग प्रश्न येतो की आपला मार्ग कोणता निवडायचा? तर आता आपण त्या चार प्रमुख ट्रेल्स आणि पर्वतावरील झोपड्यांचं वास्तव काय आहे याकडे वळूया. फुजी चढण्यासाठी हे चार मुख्य मार्ग आहेत. योशिदा ट्रेल हा सर्वात लोकप्रिय आहे, कारण तिथे भरपूर झोपड्या आणि इतर सोयी आहेत. फुजिनोमिया हा सर्वात लहान पण तितकाच तीव्र मार्ग आहे. सुबाशिरी मार्गावर गर्दी तशी कमी असते आणि गोटेंबा मार्ग तो तर फक्त अनुभवी गिर्यारोहकांसाठीच आहे, कारण तो सर्वात लांब आणि सर्वात कठीण आहे. आता पर्वतावरच्या झोपड्यांमध्ये राहण्याचा अनुभव कसा असतो? तर अनोळखी लोकांसोबत अक्षरशः दाटीवाटीने झोपल्यासारखा. इथे अंघोळीची सोय नाही, जेवण अगदी साधं असतं आणि आरक्षण करणं तर जवळजवळ बंधनकारकच आहे.
त्यामुळे तिथे कोणत्याही प्रकारच्या चैनीची अपेक्षा ठेवू नका. चला, आता तयारी कशी करायची याबद्दल बोलूया. यात आवश्यक उपकरणं कोणती, वातावरणाशी जुळवून कसं घ्यायचं आणि अलीकडे लागू झालेले काही नवीन नियम काय आहेत, हे सगळं पाहूया. उंचीच्या त्रासापासून वाचण्याचा सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे ॲक्लिमेटायझेशन. म्हणजे काय, तर पाचव्या स्टेशनवर पोचल्यावर चढाई सुरू करण्यापूर्वी किमान एक ते दोन तास आराम करा. घाई अजिबात करू नका, हळू चढा आणि भरपूर पाणी पित राहा. आता काही गोष्टी तुमच्या बॅगमध्ये असायलाच हव्यात. वापरून सराव असलेले वॉटरप्रूफ बूट, अतिरिक्त बॅटरीसोबत एक हेडलॅम्प, थंडी आणि पावसापासून वाचण्यासाठी कपड्यांचे थर आणि हो, शौचालयासाठी भरपूर शंभर येनची नाणी. सोबत ऊर्जा देणारे स्नॅक्स आणि रोख रक्कम. कारण लक्षात ठेवा, पर्वतावर एकही एटीएम नाही. दोन हजार चोवीस पंचवीस पासून काही नवीन नियम आले आहेत, जे खूप महत्वाचे आहेत. आता चार हजार येनचं गिर्यारोहण शुल्क अनिवार्य आहे. योशिदा ट्रेलवर दररोज फक्त चार हजार गिर्यारोहकांनाच परवानगी आहे आणि धोकादायक बुलेट क्लाइम्बिंग टाळण्यासाठी दुपारी दोन ते पहाटे तीन वाजेपर्यंत गेट्स बंद ठेवले जातात. या सगळ्या शारीरिक त्रासानंतर जे फळ मिळतं ते म्हणजे गोरायको, तो पवित्र सूर्योदय. हा या चढाईचा केवळ शेवट नाही, तर एक आध्यात्मिक परमोच्च बिंदू आहे. गोराईको हा फक्त सूर्योदय या शब्दाचा समानार्थी शब्द नाही, याला एक खूप खोल आध्यात्मिक अर्थ आहे. उंच पर्वतावरून दिसणाऱ्या त्या सूर्योदयाला गोरायको म्हणतात, जो पाहणाऱ्याला एका दैवी शक्तीशी जोडतो असं मानलं जातं. म्हणूनच फुजीची चढाई ही केवळ एक ट्रेक नाही, तर एक पवित्र यात्रा आहे. तुम्हाला माहीत आहे का, जपानमध्ये फुजीला समर्पित एक हजार तीनशेहून अधिक मंदिरे आहेत. अनेक गिर्यारोहक कोंगोजुए नावाचे खास लाकडी काठी घेतात आणि प्रत्येक स्टेशनवर त्यावर शिक्के गोळा करतात. आणि विशेष म्हणजे आठव्या स्टेशनच्या वरची संपूर्ण जमीन एका मंदिराच्या मालकीची. सूर्योदयाचा तो क्षण तो खरंच शब्दांच्या पलीकडचा असतो. जनाथन रीव म्हणतात, जेव्हा तो सूर्य पूर्णपणे आकाशात आला तेव्हा तिथे असलेले सगळेच जण आनंदाने जल्लोष करू लागले. तेव्हा मला जाणवलं की मी ज्या क्षणाचा साक्षीदार झालो होतो तो एक सामूहिक, एक विलक्षण अनुभव होता. तर प्रश्न पुन्हा तोच येतो, हा सगळा त्रास सहन करणं खरंच योग्य आहे का? चला, सुरुवातीच्या त्या म्हणीकडे परत जाऊया आणि ज्यांनी ही चढाई पूर्ण केली आहे त्यांचा अंतिम निर्णय काय आहे ते पाहूया. शहाणा माणूस एकदाच फुजी पर्वत चढतो, मूर्खच तो दोनदा चढतो. या चढाईचा कठीणपणा आणि त्यातून मिळणारा तो अवर्णनीय आनंद, हे दोन्ही अनुभव घेतल्यानंतरच या म्हणीचा खरा अर्थ आपल्याला कळतो. आणि महत्त्वाचा मुद्दा हा आहे की गिर्यारोहकांना काही काळानंतर असं आढळतं की वेदनेची आठवण हळूहळू पुसट होते, पण शिखर सर केल्याची ती भावना आणि ते अविश्वसनीय दृश्य ते मात्र कायमचं लक्षात राहतं. मग नक्की कोणी हा प्रयत्न करावा? ही चढाई कोणासाठी आहे?
उत्तर अगदी स्पष्ट आहे. फुजी पर्वत अशा लोकांसाठी आहे जे शारीरिकदृष्ट्या ठीकठाक आहेत, योग्य तयारी करतात आणि येणाऱ्या त्रासाला सामोरे जाण्याची त्यांची मानसिक तयारी आहे. पण ज्यांना फक्त एक साधासुधा आरामात करण्यासारखा ट्रेक हवा आहे किंवा जे हवामान आणि उंचीसाठी नियोजन करण्यास तयार नाहीत, त्यांनी हा प्रयत्न टाळलेलाच बरा. शेवटी एका गिर्यारोहकाच्या शब्दातच सांगतो. या क्षणाचे मी जास्त वर्णन करणार नाही. मी तुम्हाला आमंत्रित करेन की आयुष्यात एकदा तरी हा अनुभव तुम्ही स्वतः घ्या, कारण फुजीचा खरा अनुभव शब्दांपेक्षा खूप मोठा आहे आणि तो प्रत्येकाने स्वतःच घ्यायचा असतो.